चला लक्ष द्या रे. झालं का? ए चालू झालं का? चला बघा, आज आता कोनांचे प्रकार बघू. मला एक सांगा, आपण काल कोन बघितलं, कोन कशाला म्हणतात ते बघितलं आहे की नाही? आता कोनांचे प्रकार सांगा. सोपं सोपं एकदम हे. आता हे नाही लिहून घेतलं तरी चालेल, जर नवीन मुलांना लिहून घ्यायचं असलं तरी घ्या. ए बोल नको रे. चला बघा, कोनांचे प्रकार. नवीन मुलं घ्या लिहून. चला, कोनांचे प्रकार. पहिला प्रकार काय सांगा मला, कोनाचा प्रकार कुठला? हा कसला कोन आहे सांगा मला, हा कसला कोन आहे? हा काटकोन. हा कसला कोन आहे? काटकोन. ए अजिबात बोलू नको रे. कसला कोन आहे हा? काटकोन. नवीन मुलं काढा ही आकृती. वर लिहा कोनांचे प्रकार. पहिला प्रकार आहे काटकोन. या कोनाचं माप किती अंश असत? हा, आणि तिथं एक ओळ लिहा इथं 90 अंश. ही आकृती लिहिल्यानंतर तिथं शेजारी लिहा 90 अंश मापाच्या कोनास, 90 अंश मापाच्या कोनास काटकोन म्हणतात. 90 अंश मापाच्या कोनास काटकोन म्हणतात.
लिहिलं? इकडे बघा, चला, हा कसला कोन आहे सांगा मला. कसला कोन आहे? लघुकोन. लिहा दुसरा प्रकार, लघुकोन. कसला कोन? लघुकोन. काटकोनापेक्षा लहान असतो का मोठा असतो? लहान. ह्याच माप कुठून कुठपर्यंत असतं? 0 अंशापासून 90 अंशापर्यंत. 0 अंशापेक्षा मोठा आणि 90 अंशापेक्षा लहान. लिहून घ्या, चला एक दोन ओळी लिहा. काटकोनापेक्षा लहान कोनास, काटकोनापेक्षा लहान कोनास लघुकोन म्हणतात, लघुकोन म्हणतात. त्याचे माप 0 अंशापेक्षा जास्त, 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी असते. त्याचे माप 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी असते. पहा आता तिसरा कुठला कोन रे? हा, कसला कोन आहे हा? हा लिहा तिसरा प्रकार, विशाल कोन. कसला कोन आहे हा? विशाल कोन. ह्याचं माप किती ते किती पर्यंत असतं? 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 अंशापेक्षा लहान. लिहून घ्या चला. काटकोनापेक्षा मोठ्या कोनास, काटकोनापेक्षा मोठ्या कोनास विशाल कोन म्हणतात.
त्याचे माप 90 अंशापेक्षा जास्त, 90 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी असते. लिहिलं हे बघा. बघा आता इथं ए लक्ष दे, लक्ष दे रे. आता हे दोन कोन बघा, कोन ABC आणि कोन CBD या दोन कोनांची एक बाजू सामायिक आहे का असामायिक आहेत? सगळ्या एक बाजू सामायिक आहे का? मग अशा कोणांना कसले कोन म्हणायचं? संलग्न कोन. कोणांच्या जोड्या बघा, हे लिहून घ्या, संलग्न कोन, संलग्न कोन. आता संलग्न म्हणजे काय? तर लगतचे कोन, ज्यांची एक बाजू कशी असते? सामायिक असते. आता हे कोन पहा, कोन ABC, कोन CBD, कोणती बाजू सामायिक आहे ह्यांची? बाजू BC. बाजू BC काय आहे? सामायिक बाजू आहे. म्हणजे ह्या कोणाची पण ती बाजू आहे, ABC ची पण बाजू आहे BC आणि कोन CBD ची पण बाजू आहे BC, म्हणजे ती सामायिक बाजू आहे. आणि अशी जर बाजू एक सामायिक असेल तर ते कोन संलग्न आहेत असं म्हणतात. लिहून घ्या तिथं थोडं एक, संलग्न म्हणजे लगतचे, संलग्न म्हणजे लगतचे. संलग्न कोणांची, संलग्न कोणांची एक बाजू सामायिक असते. संलग्न कोणांची एक बाजू सामायिक असते.
इथं लिहून घ्या, कोन ABC, कोन ABC व कोन DBC व कोन DBC हे परस्परांचे संलग्न कोन आहेत. हे परस्परांचे संलग्न कोन आहेत. लक्ष द्या, हे कोन संलग्न कोन आहेत असं म्हणता येईल का? संलग्न नाहीत. संलग्न नाहीत याचा अर्थ कसले आहेत? कसले? असंलग्न. कसले कोन? असंलग्न. बघा, असंलग्न कोन म्हणजे काय? स्वतंत्र कोन, एकमेकांपासून दूर असलेले कोन किंवा ज्याला आपण स्वतंत्र कोन असे म्हणतो. या आकृती काढा. हे थोडं बेसिकच आहे सगळं एकदम, हे माहित पाहिजे. लिहा, वाक्य लिहा तिथे एक. असंलग्न म्हणजे, असंलग्न म्हणजे एकमेकांपासून दूर, एकमेकांपासून दूर स्वतंत्र असलेले कोन, एकमेकांपासून दूर स्वतंत्र असलेले कोन. इथं लिहाय कोन ABC, कोन ABC व कोन DEF, व कोन DEF हे असंलग्न कोन आहेत.
बघा, लक्ष दे. दोन रेषा, लक्ष दे, दोन रेषा ज्या वेळेस एकमेकींना छेदतात, दोन रेषा ज्या वेळेस एकमेकींना छेदतात त्यावेळेस किती कोन तयार होतात रे? लक्ष दे. दोन रेषा एकमेकींना छेदतात त्यावेळेस किती कोन तयार होतात? चार कोन तयार होतात. हे चार कोन तयार झाले. त्यापैकी जे समोरासमोरचे कोन आहेत, त्यापैकी जे समोरासमोरचे कोन आहेत त्यांना कसले कोन म्हणायचं? का त्यांना विरुद्ध कोन, परस्पर विरुद्ध. लिहून घ्या हे विरुद्ध कोन, विरुद्ध कोन. लक्ष द्या. आणि काढली का आकृती ही? बघा, विरुद्ध कोनांचं वैशिष्ट्य काय असतं? जे विरुद्ध कोन असतात, परस्पर विरुद्ध कोनांची मापे कशी असतात? अरे कशी असतात? समान. म्हणजे ह्या कोनाचं जेवढं माप आहे तेवढंच ह्या कोनाचं, ह्या आणि ह्या कोनाचं माप समान असतं. ही जी चिन्ह सारखी दाखवलीत मी, ह्या कोनाचं आणि ह्या कोनाचं माप कसं असतं? समान. म्हणजे हा जर कोन किती समजा 50 अंशाचा असेल तर हा सुद्धा किती अंशाचा असणार? 50च अंशाचा असणार, आहे की नाही? हा समजा कोन काय असेल, समजा आता हे 100 गेले, राहिले किती? किती? 100 ते 260. म्हणजे हा 130चा असला तर हा कितीचा असणार? 130चाच असणार. लक्ष द्या, हे लिहून घ्या. आकृती काढली का? लिहून घ्या. चला, दोन रेषा ऑनलाईन वाल्याकडे लक्ष द्या. आहे की बाळांनो, तुमच्याकडेच लक्ष आहे सगळं. बोला, <laughs> काय विचारायचं विचारा. काय रोजचे दुपारी 3 वाजेपर्यंत काही कळालं नाही. ऍप मध्ये काहीतरी लिहिलंय, बरं ठीक आहे, चला लक्ष द्या. अरे तुम्ही पण बघा काय लिहिलं का, वाक्य लिहिलं का? दोन रेषा एकमेकींना छेदतात. दोन रेषा एकमेकींना छेदतात तेव्हा चार कोन तयार होतात. चार कोन तयार होतात तेव्हा लिहा, तेव्हा म्हणू नका, त्यापैकी म्हणा. त्यापैकी समोरासमोरच्या कोणांना, त्यापैकी समोरासमोरच्या कोणांना विरुद्ध कोन असे म्हणतात. त्यापैकी समोरासमोरच्या कोणांना विरुद्ध कोन असे म्हणतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तिथे एक स्टार करून लिहा, विरुद्ध कोणांची मापे, विरुद्ध कोणांची मापे समान असतात. हा प्रश्न विचारतात बऱ्याच वेळा, आकृती देतात, एक कोन दाखवतात, समजा एक कोन 70 अंशाचा आहे तर त्याच्या समोरचा कोन किती अंशाचा असेल, अशा पद्धतीने. म्हणजे विरुद्ध कोणांची मापे कशी असतात? समान असतात. कोण हे? उद्धव हजारे, thank you. घ्या पुढचं आपलं. काय चांगल्या कॉमेंट दिल्या म्हणू दे की thank you, तुम्हाला काय अडचण आहे का? चला ठीक आहे, ठीक आहे, चला बघा, चला लक्ष द्या रे. ए बोल नको.
ए लक्ष दे आता, माझ्याकडे लक्ष दे. ए आता हा कोन ABC, कोन ABC आणि कोन ABD हे कोन संलग्न कोन आहेत का असंलग्न कोन आहेत? असंलग्न. कसले कोन आहेत? संलग्न. का संलग्न आहेत? तर त्यांची एक बाजू कशी? सामायिक, ठीक आहे ना? बाजू BA ही बाजू कशी? सामायिक बाजू. DBA हा एक कोन आहे, CBA हा एक कोन आहे, त्यांची एक बाजू काय आहे? सामायिक आहे, म्हणजे ते संलग्न कोन आहेत. परंतु ज्या असामायिक बाजू आहेत, असामायिक बाजू कोणत्या? लक्ष दे, असामायिक बाजू कोणत्या? बाजू BD आणि बाजू BC या कसल्या बाजू आहेत? असामायिक. आणि जर असामायिक बाजू परस्पर विरुद्ध किरण असतील, आहेत का? परस्पर विरुद्ध किरण आहेत ना? आणि तुम्हाला माहिती परस्पर विरुद्ध किरणांपासून काय तयार होते? काल लिहून दिलं नाही का हे? परस्पर विरुद्ध किरणांपासून काय तयार होते? रेषा. जर दोन संलग्न कोनांच्या असामायिक बाजू परस्पर विरुद्ध किरण असतील तर हे जे कोन आहेत, हा एक कोन आणि हा एक कोन, हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहेत असं म्हणतात. कसले कोन आहेत म्हणतात यांना? रेषीय जोडीतील. अतिशय महत्वाचे, ह्याच्यावर प्रश्न येतात, हे लिहून घ्या, रेषीय जोडीतील. आणि आकृती पण काढा, रेषीय जोडीतील कोन. रेषीय जोडीतील कोन. Rohit Sonawane, Ashutosh Palve, Sagar Bachche, thank you. चला घ्या लिहून. चला, ज्या तिथं लिहा खाली आकृती काढली ना, हा, ज्या संलग्न कोनांच्या, ज्या संलग्न कोनांच्या असामायिक बाजू, असामायिक बाजू विरुद्ध किरण असतात, विरुद्ध किरण असतात, त्यांना त्यांना रेषीय जोडीतील कोन असे म्हणतात. त्यांना रेषीय जोडीतील कोन असे म्हणतात. इथं लिहा एक कोन DBA, कोन DBA व कोन CBA, कोन DBA व कोन CBA हे रेषीय जोडीतील कोन आहेत. हे रेषीय जोडीतील कोन आहेत. आता पहा, मगा जसं विरुद्ध कोनांची मापे कशी असतात लिहिलं होतं, अरे कशी असतात? समान असतात विरुद्ध कोनांची मापे. तसं ह्या कोनांचं एक वैशिष्ट्य रेषीय जोडीतील, अतिशय महत्वाचं लक्षात ठेवा, रेषीय जोडीतील म्हणजे समजा जर हा कोन 50 अंशाचा असेल तर हा किती अंशाचा असेल? 130. याचा अर्थ काय झाला बघा, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज किती अंश असते? 180 अंश. हे महत्वाचे, हे स्टार करून लिहा तिथं, चांगलं लिहा तिथं, हे लिहून घ्या ते, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज, रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते.